नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यात दुपारनंतर व मध्यरात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊया हा पाऊस राज्यात नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज दुपारनंतर व रात्रीस मराठवाड्यातील नांदेड, परभणी, त्यासोबतच विदर्भातील चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या परिसरांमध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्रीस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा ढगाळ वातावरणासह आज दुपारनंतर व रात्रीस यातील काही भागांमध्ये भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आज दुपारनंतर व रात्री होऊ शकतो. मित्रांनो, तसेच कोकणपट्टीतील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या संपूर्ण कोकणपट्टीमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस हा आपल्याला आज आणि उद्यापासून पुढील दोन ते तीन दिवस या भागात झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये दहा जुलैपर्यंत दररोज पावसाचे वातावरण हे असणार आहे. हा पाऊस भाग बदलत कुठे हलका ते कुठे मध्यम तर कुठे मुसळधार पाऊस होणार आहे. दहा तारखेनंतर मात्र राज्यातील वातावरणात मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.